मारोतराव पाटील शंभरगावकर यांना विनंती आहे, आपण आपली सेवा समर्पित करायची आहे.
गुरुनाथ महाराज की जय. अत्र ऋषी अनुसया माता की जय. संत समर्थ बाळगीर महाराज की जय. आज आपण कशा निमित्तानं एकत्रित आलेलो आहोत सर्वांना ज्ञात आहे. आता गुरुवर्य रुद्रगीर महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे, दत्तभक्तीपरायण गोविंदराव पाटलांनी सांगितलं आहे आणि शिकाचेवाडीचे आमचे काकाश्री गणेशराव पाटलांनी सुद्धा सांगितलेलं आहे. तुमचा आमचा जन्म जो असतो, तुम्ही आम्ही सर्वजण जो जन्माला आलेले आहोत, त्या प्रत्येक जन्मामध्ये आपल्याला आई वडील, ज्या ज्या जन्मा जाय प्राणी तेथे मायबाप असती दोन्ही, परी सद्गुरु विरळाची कैवल्यदानी भाग्या विना सापडेना. माय बाप हो सज्जन हो, तुमचं आमचं परम भाग्य आहे. तसं शास्त्र म्हणते, भरतखंडे नरदेह प्राप्ती येतो परम भाग्याची संपत्ती. भारत देशामध्ये माणसाचा जन्म मिळायला भाग्य पाहिजे, महाराष्ट्रात माणसाचा जन्म मिळायला त्याहून अधिक भाग्य पाहिजे, आणि त्यातल्या त्यात नांदेड जिल्ह्यात माणसाचा जन्म मिळायला अनंत कोटी जन्माची पुण्य एका जागी यावं लागते. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जन्म मिळून बाळगीर महाराजांच्या परंपरेमधले तुम्ही आम्ही पायीक होण्याला कोट्यावधी जन्माचं पुण्य एकत्र यावं लागते. बहुता जन्मीचे सुकृत साचले म्हणून भेटले गुरु महाराज, सद्गुरु बाळगीर महाराजांची कृपा. आता इथं राहेरला आल्यावर एवढा आनंद वाटला, गुरुवारी रुद्रगीर महाराजांना सांगतो, आनंदपुरी महाराज आहेत त्यांना सांगतो, प्रत्यक्ष अंतकरण भरून आलं. वाहणारी ही गोदावरी, गोदावरीतलं पाणी सांगते शहादत्त अवतार बाळगीर महाराज कसे होते. नांदेडवरून बाळगीर महाराजांच्या समाधीचा अभिषेक करून येणार हे पाणी हे सांगते की प्रत्यक्ष भगवंताची मूर्ती अवताराला आलेली ही भूमी आहे. इथली माती सांगते सद्गुरू बाळगीर महाराज काय होते. इथली एक एक वीट दगड हे हेमाडपंथी मंदिरावर मी आणि आमचे थडीबोरगावचे आनंद महाराज बसलो आणि महाराजांनी जुन्या आठवणी सांगितल्या. आमचे मालक सद्गुरू बाळगीर महाराजांनी गंगेच्या पात्रामध्ये मोठा सप्ताह केला होता. त्यावेळेस काशीनाथ पाटील, नागोराव पाटील ही भक्त मंडळी होती, आठवण करून दिली. त्या अगोदर गुरुवर्य गंभीरबन महाराज महंत महाराजांनी या गंगेच्या पात्रामध्ये सप्ताह केलता. याचा अर्थ एवढे साधू संत या ठिकाणी अन्नदान, नामस्मरण, सप्ताह करतात म्हणजे ही आपल्या दत्त संप्रदायाची काय आहे, आळंदी आहे.
आपल्या दत्त संप्रदायाची काय आहे? ही आळंदी आहे. जसं भाविक भक्त आळंदीला जातात तसं भाविक भक्त या राहेरला आले पाहिजे. एवढं मोठं स्वप्न गुरुवर्य नारायणगिरी महाराजांनी बाळगलं. मला एक आनंद वाटतो, एवढा क्रांतिकारी विचार गुरु महाराजांच्या हृदयात आला म्हणजे प्रत्यक्ष सूक्ष्म रूपानं बाळगीर महाराजांनी त्यांना दृष्टांत दिला की गुरुदेवा तुम्ही काय करा, राहेरला जा आणि त्या ठिकाणी अधुरा असणारं काम पूर्ण करा. सोबत रुद्रगीर महाराजांना घ्या, श्यामगीर महाराजांना घ्या, देवगीर महाराजांना घ्या, असंख्य साधू संतांना भक्त मंडळीला सोबत घेऊन तुम्हाला राहेरची काशी करायची. आणि ही राहेरची काशी, आणि तुम्हाला एक परम भाग्याची गोष्ट सांगतो, शास्त्र सांगते वाराणसी एक मास, काशीला एक महिना राहिलेलं पुण्य, गोदा तटी एक दिवस, गोदावरीच्या काठीला एक दिवस राहिलं तर लाभते. आणि तुम्ही तर परम भाग्यवान आहात, तुमचा जन्मच इथं झालाय, आम्हाला आल्यानंतर आनंद वाटते. आणि खरंच महाराजांनी जे गोविंद पाटलांनी सांगितलं की भारताचे पंतप्रधान इथं येणार येतील अशी शाश्वती आहे. हे दत्त संप्रदायाला हे सोन्याचे दिवस यावे एवढीच भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभूचरणी प्रार्थना. आपल्या अनंत पिढ्या गेल्या देवादत्ता म्हणता म्हणता, परंतु या संप्रदायाचा उजेड व्हावा आणि सद्गुरू बाळगीर महाराज म्हणजे या संप्रदायाला लावलेली माऊली आहे. आणि त्या माऊलीच्या आशीर्वादानं काही काय होणार नाही. महाराजांनी पाण्याचं तूप केलं हे काय अवघड नाही त्यांना, त्यांची कृपा झाल्यावर काय होणार नाही, काही करू शकतात, कारण महाराजांचा आशीर्वाद तसा आहे. आणि मला ते साक्षात्कार झालेला आहे. माझ्या जीवनात बाळगीर महाराजांचा आशीर्वाद मिळाला आणि गोविंद पाटलासारखा मला बंधुवत प्रेम करणारा बंधूसारखा भाऊ मिळाला आणि माझ्यासारख्या दगडाला वाचा फुटली. आमचे गुरुवर्य संगीर महाराजांनी मला एक तारीख दिली. मला धोतर लिवता येत नव्हतं, पटका बांधता येत नव्हता, कीर्तन करता येत नव्हतं. त्या वयामध्ये फक्त सद्गुरू बाळगीर महाराजांचा आशीर्वाद झाला, त्याच्या कृपा आशीर्वादानं मी या ठिकाणी या ठिकाणी मी बोलू शकलो. कारण महाराज गुरुवर्य महाराजांना उदंड आयुष्य प्रदान व्हावं आणि महाराजांना शुभेच्छा देण्यामध्ये आपण एवढे मोठे नाही, परंतु महाराजावर प्रेम करणारा एवढा वर्ग आहे, महाराजांची एवढी भक्त मंडळी आहे. आणि मी बाळ विशेष करून बाळगीर महाराज सेवा मंडळाला पुन्हा धन्यवाद देतो की त्यांनी राहेर सारखं संस्थान निवडलं. का तर जिथं शहादत्त अवतार जन्माला आले तिथं महाराजांचा जन्मोत्सव साजरा करायचा आणि तिथं महाराजांचा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करायचा. आणि महाराजांच्या का हातून असेच खूप मोठमोठे विशाल संप्रदायासाठी कल्याणकारी असणारे विचार महाराजांच्या अंतकरणातून प्रेरित व्हावे आणि भक्त मंडळीचं सहकार्य आहे. माहूरची पायीवारी असेल, हा तर भव्य दिव्य सोहळा उपक्रम चालू झालेला आहे. रुद्रगीर महाराज घेऊन जात होते पहिलं किवळ्याहून आणि तीच वारी नारायणगीर महाराजांनी चालू केली महाराजां गाडीपुऱ्यातून.
हो हो.
तसं ते सुंदर नियोजन लागलं, तसं या ठिकाणी अतिशय विशाल आणि मोठा प्रोग्राम होणार आहे. आणि येत्या दोन हजार एकोणतीसला जे महाराजांचं स्वप्न आहे त्यासाठी आपल्या संसारातून आपल्याला जेवढं घडल तेवढं महाराजांना जास्तीत जास्त पद्धतीने आपल्याला सहकार्य करायचं आहे. कारण टेळकी आमच्या जवळ गाव आहे. महाराज जरी जन्माला इथं आले असते तरी महाराजांचं वास्तव्य आमच्या भागाला जास्त झालं, बाळगुरु महाराजांचं. टेळकी गावामध्ये एक माय माऊली होती आणि तिची एवढी परिस्थिती गरीब होती की घरी खाण्यासाठी कशाची सोय नव्हती, पण लोकांच्या इथं रोजानं जाऊन पावशेर आतलीभर दाणे जमा केले आणि महाराजांचा एका घेतला, सद्गुरू बाळगीर महाराजांचा. आणि बाळगीर महाराजांचा एका घेतला, महाराजांजवळ शे पाचशे लोक असायचे, पण जिथं अंतकरणात नामस्मरण आहे, अष्टसिद्धी नवनिधी राबती नामाच्या ठाई, किंवा गुरुग्रही स्वयंपाक करिता कोणी दिसत नाही, हजारो पंक्ती बैसती काही कमी पडत नाही. इथं कशाचीही कमी पडणार नाही. पण भविष्यामध्ये राहेरच्या बाळगीर महाराजाच्या मंदिराला माझ्या पैशाची एक वीट आहे, मी त्या मंदिराचा एक पाईक आहे असं आपल्याला वाटलं पाहिजे. म्हणून आपल्याला जसं घडेल तसं या मंदिराला सहकार्य करावं एवढी गुरुभक्तांना प्रार्थना करतो आणि महाराजांना दत्तात्रय प्रभूंनी उदंड आयुष्य द्यावं ही भगवंत चरणी प्रार्थना करतो आणि माझे लांबलेले शब्द या ठिकाणी थांबवतो. जय आनंद, जय सद्गुरू.